Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर शहरात रंगणार महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. 11 महाराष्ट्र केसरी मल्ल लावणार स्पर्धेला हजेरी. वरिष्ठ गट गादी व माती राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत 2024-25 स्पर्धा. आमदार संग्राम जगताप यांची पत्रकार परिषदेत माहिती. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने 67व्या वरिष्ठ माती व गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत 2024-25 दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 दरम्यान वाडिया पार्क मैदान, अहिल्यानगर येथे होत आहे. सदर कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न असलेल्या 36 जिल्हे, 6 महानगरपालिका असे एकूण 42 संघ सहभागी होत आहेत. सदर स्पर्धेत एकूण 840 कुस्तीगीर सहभागी होत असून या स्पर्धेदरम्यान 850 ते 900 कुस्त्या होतील. या स्पर्धेत 100 पंच व 80 पदाधिकारी यांच्या सहकार्याने स्पर्धा पार पाडल्या जातील, अशी माहिती पत्रकार परिषदेत आमदार संग्राम जगताप यांनी आज बुधवारी दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप भोंडवे व सरचिटणीस हिंदकेसरी पैलवान योगेश दोडके, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप साहेब, उपाध्यक्ष पैलवान अर्जुन शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ, सहसचिव पैलवान प्रवीण युले, सर्व पदाधिकारी व शहर व जिल्ह्यातील सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळी यावेळी उपस्थित होते.
आणि या संघटनेचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, पैलवान मंडळी सर्वांचंच या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. आताच आपल्याला भुजबळ सरांनी स्पर्धा या 29 पासून 2 पर्यंत या आपल्या जिल्ह्यामध्ये संपन्न होणार आहे आणि नगर जिल्ह्याचा असणारा वाडिया पार्कचं क्रीडा संकुल या ठिकाणी त्या संपन्न होणार आहे. याच्याकरता मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांना अधिकृत निमंत्रण या स्पर्धेचं देण्यात आलेलं आहे. आणि आता या स्पर्धेची तयारी ही चांगल्या रीतीनं कशा स्पर्धा उत्तमरित्या होतील आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातले मल्ल या स्पर्धेमध्ये कशा रीतीनं सहभागी होतील हा एक आमचा प्रयत्न या जिल्ह्याच्या वतीनं, विशेषतः अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीनं असेल. याच्यामध्ये काय ज्या व्यवस्था लागतील त्या संपूर्ण ही संघटना ही त्या जिल्ह्याच्या स्तरावरती करणार आहे. कुठल्या कुठल्या प्रकारे स्पर्धा होतील, कोणते कोणते मल्ल याच्यामध्ये येणार हे सविस्तर महाराष्ट्र राज्याचे कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे असतील किंवा हिंदकेसरी योगेश वर्मा असतील, आपल्याला मांडणारच आहे. पण या निमित्तानं गेल्या काही वर्षांमध्ये या संघटनाचं कामकाज हे चांगल्या रीतीनं पैलवानांकरता पोषक असलं पाहिजे, त्याच्याकरता देखील काम मागच्या काही काळामध्ये करण्यात आले. आणि निश्चितच नगर जिल्ह्याला आपण जर पाहिला तर मोठा एक पैलवानांचा वारसा आहे. याच्यामध्ये अनेक वेगवेगळी मल्ल या जिल्ह्यातनं पुढे गेलेले आहेत. आणि आज देखील जर पाहिलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये तिथं तालीम संघ असतील, तिथं आमच्या कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून अनेक पैलवान लोक जोडले गेले आहेत. आणि ते सातत्याने वर्षानुवर्ष नवीन पिढी ही कुस्ती क्षेत्रामध्ये आली पाहिजे, पैलवानांच्या रूपाने पुढे आली पाहिजे आणि नगर जिल्ह्याचा लाल मातीचा एक वारसा हा महाराष्ट्र आणि देशभरामध्ये गेला पाहिजे. अशा प्रकारचा एक प्रयत्न प्रत्येक तालुक्यामधून, प्रत्येक अगदी छोट्या मोठ्या गावातून अनेक ग्रामीण भागातल्या आमच्या शेतकरी वर्गापासून अनेक लोकांनी प्रयत्न केला आणि त्याच्या माध्यमातून आज देखील ग्रामीण भागामध्ये कुस्ती टिकून आहे. आज जरी व्यायामाचे वेगवेगळे प्रकार आले असले, आज वेगवेगळे व्यायाम आले, जिमच्या रूपानं असेल, जिम्नॅस्टिकच्या रूपानं असेल, अनेक वेगवेगळे व्यायाम हे आता आपल्याला पाहायला मिळतात. सायकलिंग सारखा असेल, जॉगिंग सारखा असेल, पण जो एखादा व्यक्ती लाल मातीशी जोडला गेला जातो तर त्याच्या बाबतीमध्ये एक वेगळं, त्याला एक कुस्तीच्या रूपाने एक वेगळं वलय निर्माण होतं. आणि कुस्तीला देखील आपण पाहिलं तर जसे आज अनेक मल्ल हे ऑलिम्पिकपर्यंत पोहोचलेले आहेत, तर ज्या ज्या वेळेला ऑलिम्पिकमध्ये एखादा मल्ल पोहोचतो तर आपल्याला देखील एक ऊर्जा निर्माण होते की आपल्या देखील जिल्ह्यातला, आपल्या शहरातला, आपल्या तालुक्यातला, आपल्या एखाद्या छोट्या मोठ्या गावातला तो खेळाडू तिथपर्यंत पोहोचला पाहिजे. तर त्याच्याकरता कुठेतरी जी मोठी मोठी मल्ल घडली, त्यांनी किती कष्ट केले, ज्यावेळेला सुविधा नसताना कष्ट केले, तर तशा प्रकारे या आज अनेक सुविधा मिळत आहेत.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.